आजोबांना हॅप्पी म्हणा.
हॅपी.
आणि आजोबा नमस्कार करा.
शाबाश शाबाश.
हे बघायचं, आमच्या shambhu ना आता पडून गेला. त्याला इथे ना किती मोठं टिंगोळ येऊन गेलं. Strong boy shambhu. Vanilla आणलं, व्हॅनिला. हाय, हॅलो, नमस्कार. मी Kajal, journey with vedankur तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो आजचा दिवस काहीतरी स्पेशल आहे आणि आमच्याकडे स्पेशल काहीतरी होणार आहे. सो म्हणजे खायचे पदार्थ स्पेशल करणार आहे आज आम्ही. सो चला, तुम्ही पण मजा करा. तर आईंनी ना असं काही सकाळीच भिजत घातली होती उडदाची डाळ. आता उडदाच्या डाळीपासून आपण 2-4 पदार्थ करतो, त्यातलाच एक होणार आहे आमच्याकडे पण आज. फोन चालू आहे त्यामुळे थोड्या वेळाने हे मी वाटते आणि shambhuचं चाललंय फोनवर बोलणं.
प्रसाद दादा प्रसाद.
हा मॅगी.
<laughs> चला, आत्ता करायचे ठरलेले आहेत दहीवडे. मी तुम्हाला म्हटलं ना काहीतरी स्पेशल, आमच्या पप्पांचा बड्डे आज. दहीवडे आणि मिरे टाकायचे असतात म्हणून मी मिरे करून ठेवलेले आहे. आता भाजून घेतले म्हणजे ते पटकन बारीक होतात. पोळ्या करून झाल्या, 5-6 पोळ्या केल्या. आता आधी हे वाटून घेते छान. मिरे भाजून घेतले आणि आता डाळ बारीक करायची वेळ चाललेली आहे. सो चला, आता दहीवड्यांसाठी आधी बारीक करून घेते. आणि याच्यामध्ये ना मुगाची डाळ टाकतात दहीवड्यांमध्ये, सो ती टाकली तरी छान लागते, पण मात्र मी विसरून गेली, तर मी फक्त उडदाच्या डाळीचेच वडे करते. आणि त्यात तुम्ही थोडंसं आलं टाकू शकता किसून आणि हिरवी मिरची आणि मिरं टाकायचं. सो मी फक्त मिरं टाकलेलं आहे, कारण जर shambhuला खायचं असेल किंवा आपल्याला पण जरी खायचं म्हटलं तर हिरवी मिरची ना ती तिखट लागलं की मग ते चव चांगली लागत नाही आणि मग ते खायला आवडत नाही. हे बघ चंबुलानी आहे, चंबुलानी. shambhu, तू आज काय नाश्ता केला बेटा? पोहे म्हण. पोहे पोहे खाल्ले आज shambhuने. आज नाश्त्याला होते पोहे आणि खाऊन झाले. सो उडदाची पूर्ण डाळ वाटून झालेली आहे. आणि हे बा, मुगाची डाळ आहे ना आत्ता भिजत ठेवली मी, थोडा वेळ उन्हात ठेवते म्हटलं पटकन होऊन जाईल, अर्धा तास जरी भिजली तरी कामात येईल. मुगाच्या डाळीमुळे ना थोडीशी चव छान लागते आणि जरा वेगळं लागतं. सो नुसतं उडदाच्या डाळीचे वडे केले तरी ते छान लागतात, पण मात्र आलं आणि हिरवी मिरची मी यात टाकली नाही, फक्त मिरे टाकलेले. आणि आता जिरे पूड तयारच आहे. दही आणायचं राहिलंय, अबोली दही आणते आणि लगेचच थोड्या वेळात मग दही वडे. आजोबांना हॅप्पी म्हणा.
हॅपी.
आणि नमस्कार कोण करेल?
Thank you.
चला ना आजोबांना, आजोबांना पाय दाखवता ते आजोबा, नमस्कार करा.
हे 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 बघ. शाबाश शाबाश.
आप्पा आजोबांना हॅप्पी म्हटलं का? आता आजोबा पप्पाला झाला का? मग आजीलाही करून घे ना. ओ उंदीर मामा.
थांब ना बाबू, थांब ना. अरे तू फार स्पीड मध्ये माझं काम भारी बाबा, शाबास.
झाला का सगळ्यांना जय?
आईला करा ना shambhu.
उडदाच्या डाळीमध्ये थोडीशी मी मुगाची भिजत टाकलीच होती, टाकलीच शेवटी नव्हती टाकलेली मी, तर तेही वाटून टाकून दिलं आहे. आणि यात आता मला टाकायचं आहे मीठ. मीठ टाकते आणि हे आता सगळं व्यवस्थित फेटायचं आहे. जितकं फेटाल ना तितकं छान होतात वडे.
खूप आहे.
आहे ना ते काजल
फेटायचं काम चाललेलं आहे. गुंदू
नाही पण ऊन आहे का नाही?
ऊन आहे.
हे बघायचं आमच्या shambhu ना आता पडून गेला. त्याला इथे ना किती मोठं टिंगोळ येऊन गेलं. घाई घाई करत होता. आता हे लावू दे पप्पा, चोळून देत आहे ना shambhu. हो पीप तर करताच आहे.
मला दे ना 5 मिनिटं.
चला दहीवडे आमचे राहून गेले, आम्ही shambhuलाच बघायला येऊन गेलो.
त्याच्या आई घेऊन जाईल.
तर इतक्या जोरात धडकन बघ किती आवाजही आला जोरात.
आई रागवेल, आई रागवेल. मला थोडा वेळ करू दे, मी देतो तुला.
जोरात हा कोपरा लागला बिचाऱ्याला, इतका जोरात लागलाय की काय सांगणार.
किती वेळ फेटायचं त्याला अजून? किती भरपूर फेटला तू ऑलरेडी, आता किती फेटते अजून?
जास्त भेटलं ना की ते वडे हलके होतात, म्हणून ते फेटायचे असतात.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. हळूहळू, जास्त जोरात नको करू, खायला येतील भद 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 भद.
जेवढी कढई आहे तेवढंच राहील ना.
कढई तेवढीच आहे असं नाही, त्याच्या बाहेरही पडू शकतं ना आताच्या ह्याच्या वेगाने.
यापुढे काही
द्यायचं काम मी करू का आता?
कर, दही साखर मीठ टाक, फेटून काढ. फेटायचं नाही दह्याला, नुसतं रवी लावून घोसळलं जाईल ते.
करते.
हां दे, थंडगार आहे का बाई? असं मीठ आणि साखर हवी आहे अजून. आणि सोगाई अबोलीने ते दही छान मीठ साखर टाकून फेटून घेतले. आता आम्ही ठेवले कढई गरम व्हायला, पटापट वडे करूया.
अहो कूलर चालू.
गडंबी आमच्या बाळाला झाला, मग आम्ही त्याला आंबे हळद लावून दिली आहे. ठीक आहे का? आता दुखतं का नाही ना? स्ट्रॉंग बॉय ना तू? हा strong boy Shambhu, strong boy. shambhuच्या नाही दुखत बऱ्यापैकी नाही ग, फार आलं एवढं त्याला.
बऱ्यापैकीच टेंगुळ आला सोबत आहे. हे बघ, हे बघ.
म्हणजे मागे झालं ते एकदा 2 डिम लाईट, त्याच्यानंतर एवढे पण ते नव्हते, आज फारच झालं ते डिम लाईट.
आता आम्ही करतो आहोत वडे. आम्ही काय करतो, बाहेर जातो, shambhu काय करतो पाहतो आणि परत मध्ये येतो आणि तेच परत काम आम्ही आमचं कंटिन्यू करतो. पण आता हे वडे आहे जे तळते मी आहे, काजल ते वडे टाकून देते. सो असं आम्ही दोघी मिळून करतो आहोत वडे.
चला काढून देते, एका हाताने नको काढू, चटका लागून जाईल.
हा ते काढतो काजल, मी धरते. हा सो असं आमचं काम चाललंय. आणि आता हे वडे जे आहेत ना ते थोड्या वेळानंतर अगदी जेवायला जेव्हा बसू ना त्यावेळेस पाण्यात टाकायचे, दाबून छान पिळून घ्यायचे, म्हणजे ते स्पंजी होतात. मग त्याच्यात हे दही जे आपण आता छान फेटलंय, सो दही, जिरे पावडर आणि धना पावडर, थोडंसं तिखट, नंतर खजूर, चिंच, गुळाची चटणी आणि अजून काय, हा बस.
बस कोथिंबीर वरून बघ.
हा वरती कोथिंबीर ज्याला आवडेल तसं त्यानुसार तो घेऊ शकतो. सो असा आज आमचा मेन्यू आहे. आज पप्पाचा वाढदिवस आहे ना आजचा, मग त्यांच्यासाठी स्पेशल.
हा काय म्हणू? अरे पाय पाय, एवढं आत्ता लागलं ना, एवढे पराक्रम केले ना रे तू, तरी तो तिथे जाऊन बसलाच.
हा, एवढा पराक्रम केला तरी तिथे जाऊन बसला का? वडा हवाय का तुला? मग खा ना वडा, खा ग बाई. वडा आवडला का तुला? वडे तळण्याचं काम झालं इथे. एवढे आमचे वडे तयार करून झाले, थोडे राहिलेले आहे. आणि ही केली आहे खजूर चिंच गुळाची चटणी. आले का आपले सगळे तळून?
एवढंच बाकी आहे.
हा, 2-4 होतील याच्यात. आणि सगळे तळून झालेले, सगळे तळण्याचं काम आबोलीने केलं आज. हे झालेलं आहे. आईने खाली सगळं ताट काढून ठेवलंय. ही काही काय आहे? जिरा पावडर आहे का?
हो, अगं जास्त जिरे भाजले गेले.
फारच काही झाली ती जास्त बादली गेले का? तिखट, जिरा पावडर आहे ही आणि धणा पावडर. आता आम्हाला याच्यात काय, आणि ही आपली खजूर आणि चिंच गुळाची आंबट गोड चटणी. आणि पुन्हा एका याच्यात आम्ही आता काढतोय दही जे आपण फेटून ठेवलं होतं. shambhu सात कसे करायचे दाखवा. गोडाची चालली आहे का? आता कोणाचे करायचे गोडानंतर? आधाचे सात का?
हा, सर्च करा.
हा,
1, 2.
त्याचे करतो ना आम्ही, त्यामुळे तो सगळ्यांचे करतो सात.
काय करायचं असतं?
सो गाईज बघा वडे झालेत, पाणी तयार आहे. आता एक एक वडे यात टाकायचे आणि छान ते पिळून काढायचे.
थांब थांब थांब. चला आता सगळे आपल्याला वडे पिळून काढायचे. ते बरं झालं थंड होऊ दिले नाही तर आपल्याला चटका लागून जातो हाताला ते करता करता. आणि दादा वाट पाहताय की कधी येत आहे कधी येत आहे. झालंय रेडी. हो हाय shambhu, हाय हाय.
घे.
ए, जेवण.
अरे घे रे तू, रेडी करून आणलाय
हा,
हो सगळे वाटताय, पहिले हे दिलं ना.
फर्स्ट. काय त्या मोबाईल मध्ये घुसलेला असतात काय माहिती. जाऊ दे अभि, तू जरा शांती नाही घेतली लगेच. दादा तो पप्पा कसं झालंय?
चांगलं आहे.
चांगलं आलं ना? Thank you.
तिखट इथे आणलं की यालाच असतं. सो आजोबा हॅपी बर्थडे आम्हाला.
Thank you. आणि सगळं हे वेगळा प्रकार छान केला बरं का दहीवडे.
हा हा
हो, नाही तर काय नेहमीसारखं वेगळं रुटीन वेगळं आहे.
हा म्हणून दे. हा चला मग आता आम्ही खातोय दही वडे. आणि हेच बाहेर आणून ठेवलंय तर आजीला त्याला धरून बसणं कंपल्सरी. धरून बसला असताना आहे बघा टेंगूळ आलंय, तरी आम्ही सगळे त्याला सोडत नाही. हा बसली राणी बशी. आता माझा नंबर आहे, मी पण बसते जेवायला. सगळेजण बसलोय. आज आहे मस्त dahi vada.
कोणतं गाणं लावायचं बाबू?
गाईज पाहिलं का, मी व्हिडिओ एडिटिंग करते आणि shambhuच्या पप्पाने मला काय माझ्याशी भांडण केलंय, त्यामुळे त्यांना शिक्षा आहे की पोराला तुम्हाला झोपावं लागणार आहे.
हत्ती लावायचा का हम्मा लावायची? हा हा छोटी अम्मा, बर, छोटी अम्मा कुठे गेली?
त्यामुळे झोपा आता.
छोटी अम्मा लावायची ना? तोंड करते ग तू.
आणि तुमची कामं पाहून घ्या, पाहून घ्या. झोपा, झोपा आता,
ए पडशील, मागे धर धर धर.
झोप ना. टेंगुळ बरं झालंय आता आहे ना, आंबी हळद लावली तर बरं होऊन गेलं ते. सो गाईज खाऊन पिऊन झालेलं आहेत. आम्ही तर पालकाची भाजी पण केली होती, पोळ्या पण केला होता. मात्र पालकाची भाजी पोळी खाण्यात काही इंटरेस्ट दाखवलेला नाही. मस्त दहीवडे पोटभर खाल्ले आहे, थोडेफार उरलेच संध्याकाळचं संध्याकाळी बघूया. आमची बाग shambhu राणी इथे झोपलेली आहे. shambhuच्या पप्पाचं चाललंय काम. मी पण मोबाईल बघते आणि बघता बघता मस्त थोडीशी वामकोक्षी घेणं गरजेचं आहे ना, सो वामकोक्षी घेतेच आणि भेटूया संध्याकाळी आता.
गाडी हो घेतो.
सो गाईज आम्ही सगळे तयार झालेले आहोत आणि
अरे गाडी काढवला, गाडी कोण काढेल? गाडी काढू दे ना.
याला यायचं नाही, याचं म्हणणं आहे पप्पाच मला घेईल. shambhuला नेऊ आणि पप्पाचा वाढदिवस आहे ना, सेलिब्रेट तर आपण केलाच पाहिजे. चला आता बाबा काकांकडे जायचं. आम्ही जातोय बाबा काकांकडे. आई पप्पा आधीच गेले होते, ते पायी पायीच गेले फिरत फिरत. का बाबांचा नमस्कार करायला गेले होते, कारण आज पप्पांचा वाढदिवस आहे ना. सो आम्ही पण चाललोय आता. कोणाकडे चाललोय? बाबाजीकडे. बाबाजीकडे चाललोय. सो चला. हो बाबाजीकडे चाललोय. बरं चला म्हण. आत्या पण आहे ना. उघडा डोळे बघा नीट. शोभी काका. दुसरी आत्याकडे कोण कोण राहत?
ते अजून कोण? अजून
तेजू तेजू ताई
तेजू ताई.
हे बोलला तो गाडीत. अरे बाप म्हटलं.
एकदाच ऐकलं असेल त्याने केव्हा तरी.
नाही ते माहिती नाही ना नाव अजून.
पण तेजूताई माहिती.
सोमदादा नाव नाही माहिती. तेजूताई कशी एक दोनदा पाहिली, एक दोनदा पाहिली ना तिला, त्यामुळे तुम्हाला तेजूताई.
बापरे, भयंकर बदमाश आणि हुशार आहे तो, शार्प आहे.
चला बाबांकडे आलेलो आहे आम्ही. चला काय हे?
पोरं आहे ना आपले.
बाप रे शिरा. आणि आम्ही पण घरी गोड केला नाही, इथे बाबांकडे आल्यामुळे बरं झालं.
अरे त्या वहिनी
त्या निमित्ताने का होईना शिरा खायला मिळेल आपल्याला.
बरोबर आला का
मग त्यांची
व्हेरी गुड.
स्वप्नील काका? चेहरा दाखवा.
हा
स्वप्नील काका चेहरा दाखवा.
ली बंद कर.
काकू मी काय
आवलीचा व्हिडिओ बाबा झालेला आहे.
शिरा केलेला आहे छान. आलू पराठे, चटणी, कांद्याची चटणी, खिचडी.
माझ्या इथे झालेलं.
आपा ए आपा चला बाबांकडे आलोय, देवाला नमस्कार तर केलाच पाहिजे की नाही.
या जेवायला.
आणि हे जे छोटे छोटे अक्षर आहेत ना, हे आमच्या मोठ्या काकूंचे अक्षर आहे. छान आहे ना, बारीक बारीक आहे पण व्यवस्थित लिहितात त्या. गोपाळकृष्ण बघा किती छान सजवलाय, मोगऱ्याचे फुलं वगैरे.
काकूंची चैत्र गौरी, यांनी पण अजून हळदी कुंकू केलं नाही आहे. सो गाईज, चैत्र गौरीचं हळदी कुंकू आमचं पण राहिलंय, काकूंचं पण राहिलेलं आहे. आता एखादा दिवस बघून आम्हाला पण हळदी कुंकू करायचं आहे. काकू कधी करता बघावं लागेल, नाही तर दोघीकडचं सेम सेम झालं ना की आम्हाला पण येता येत नाही आणि त्यांना पण येता येत नाही. आता बसायचं आहे जेवायला. मस्त मस्त आयटम्स आज. पप्पा का बर्थडे ना आज. घर पुसणं चाललंय. पुसा घर पुसा. आता मी ताट घेऊन आले. मी काय म्हटलं पप्पाला, आज तुमचा वाढदिवस आहे पप्पा, ice cream party होऊन जाऊ द्या. गमतीत म्हटलं होतं, पण बाबा काकाने खरंच ते मनावर घेऊन घेतलं आणि स्वप्नील दादाला पाठवलं आणि आईस्क्रीम म्हटलं तर लगेच आईस्क्रीम आलेलं आहे. बघा किती काळजी केली माझी, लगेच आईस्क्रीम पण. आईस्क्रीम दोन आणले, दोन. आपल्याला एकच खायचं आहे सध्या, एकच. आणि आलू पराठा, शिरा अप्रतिम केला होता काकूने, सुंदर. आज खूप मस्त छान झाला होता शिरा, त्यामुळे काकूंना म्हटलं आता आईस्क्रीम खायला जागाच नाही आहे, पण मीच म्हटलं होतं ना ice cream party हवी. व्हॅनिला आणलं, व्हॅनिला.
कुठे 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 गेला तो?
बाऊ बाऊ, हे बघा सर, बुवा
सापडला.
बाऊ.
आईस्क्रीम आणलेलं आहे बाबा काकांनी पप्पांच्या वाढदिवसानिमित्त.
दोन सोपी भाऊ लगेच ताबडतोब जाऊन घेऊन आले. जोरात, एकदम जोरात.
यावर्षी
नाही जोरात होता, या वर्षीचा वाढदिवस तर नाही जोरात झाला.
मग ए अबोली
पप्पा
मी परमनंट रहिवासी आहे.
ice cream party चालू झालेली आहे. एव्हरीवन, पप्पा पप्पा तुमचा आज बर्थडे आहे, हॅपी बर्थडे.
वा वा वा, हॅपी बर्थडे पप्पा. तुमचा बर्थडे आठवड्यातून 2 वेळा येऊ.
कसं shambhu?
हसू का दाखव.
स्वप्नील काकाने आणलंय बरं का.
अरे थांब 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 थांब,
सो स्वप्नी काका thank you बर का.
नाही नाही, आजोबांनी
आजोबा thank you, thank you.
फक्त त्यांच्या भावाकरता करताय ते.
मला बाई पण खातो तर आपण आहे ना, त्यांचा भाऊ काय खाताय.
बाबा बाबा माझ्या पण बर्थडेला
तर आम्ही बसतो आईस्क्रीम खायला. राणी तू काय खाते ग? ए राणू आईस्क्रीम
नको.
वे अजून बघूया. चल तो काही चला, जेवण झालंय आणि ice cream party झाली. आता आम्ही जातो घरी. आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नको नको.
Thank you so much for watching.
Bye.